आज करमाळा तालुका शिवसेना, युवासेना आणि संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आज आम्ही करमाळा तहसीलदार यांना निवेदन देऊन महाराष्ट्रामध्ये जे काही गुंडाराज आज सुरू आहे या गुंडाराजचा निषेध करून मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा यासाठी आज आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करून तहसीलदार साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आपण बघत आहोत की जेव्हापासून मिंदे सरकार सत्तेत आलं तेव्हापासून सत्ताधारी आमदार नगरसेवकांनी कायदा हातात सुरू केला आहे. भर मिरवणुकीत गोळीबार करणं, भर पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करणं अशा घटना सुरू झालेल्या आहेत. आणि काल तर या घटनेचा मोठा कहर झाला. शिवसेनेचे माजी आमदार विनोद घोसाळकर यांचे चिरंजीव माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांचा भर फेसबुकवर लाईव्ह करून चार ते पाच गोळ्या घालून त्यांची त्या ठिकाणी हत्या केली आणि त्या हत्या करणाऱ्या त्या मार्सो का नारसोभाई कोण आहे त्यांनी सुद्धा स्वतः आत्महत्या केली. आपण जर बघितलं तर गेल्या चार ते पाच दिवसाखाली तो जामिनावर सुटून आला आणि परवा दिवशी मुख्यमंत्र्याला भेटून आला आणि मुख्यमंत्र्याला भेटून आल्यावर दुसऱ्या दिवशी फेसबुक लाईव्ह करून जर एखाद्या चांगल्या नगरसेवकाची जर तो हत्या करत असेल तर महाराष्ट्रामध्ये कायद्याचं राज्य राहिले का असा या ठिकाणी शंका निर्माण होते. आपण बघितलं असेल की जे पुण्यात परिसरातील मोठे मोठे गुंडे आहेत, त्यांनी दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्र्याच्या भेटी घेऊन मंत्रालयात जाऊन रील्स बनवले आणि ते रील्स इंस्टाग्रामवर टाकले. म्हणजे गुंडांना अभय देणारं हे सरकार झालेलं आहे. दोन हजार लोकांना मुंबईमध्ये या सहा महिन्यात पिस्तूलच्या परमिशन देण्यात आल्या. खरंच त्या लोकांना त्या पिस्तूलच्या परमिशन होत्या का? ह्यांचे जे चेले चपाटे कार्यकर्ते आहेत ह्यांचं कुठंतरी वजन वाढवण्यासाठी ह्या पिस्तूल परवानग्या दिल्यात, ह्याचा सुद्धा शोध झाला पाहिजे. आणि म्हणून जो काही या महाराष्ट्राची ओळख होती, पवित्र देशा, कणखर देशा, राकट देशा, दगडाच्या देशा, ही ओळख पुसून गुंडांच्या देशा ही ओळख या ठिकाणी निर्माण झाली. जो आपल्या सरकारमध्ये येत नाही त्याच्या मागे ईडी लावायची, त्या नगरसेवकाच्या मागे ईडी लावायची, खासदारच्या मागे ईडी लावायची, त्याचा प्रपंच उद्ध्वस्त करायचा, त्यांच्या बायका पोराला टार्गेट करायचं आणि आपल्या सरकारमध्ये खेचायचं, एवढाच एकमेव कार्यक्रम या भाजप आणि मिंदे सरकारने चालवला आहे. हे महाराष्ट्राचं कुठंतरी गालबोट लागलेलं आहे. महाराष्ट्राचा बिहार करायचा नाही, यांनी महाराष्ट्राचा बिहार केलेला आहे. त्यामुळे या मिंदे सरकारला, या फडणवीसला गृहमंत्री आणि मुख्यमंत्री पदावर राहण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाही. खरेच जर हे बाळासाहेबाचे शिवसैनिक सांगत असतील तर ह्यांनी आज तात्काळ राजीनामा देऊन ह्या खुर्चीला लाद घालून बाजूला सरलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही करमाळा तालुका शिवसेना, युवासेना आणि संभाजी ब्रिगेडच्या वतीने यांचा तीव्र शब्दात या ठिकाणी जाहीर निषेध करतोय. या पंधरा वीस दिवसात यांनी राजीनामा देऊन पाय उतार नाही झाले तर चौका चौकात यांचे पुतळे जाळल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही असा या ठिकाणी आम्ही इशारा देतो. चार डिसेंबर रोजी ऊस वाहतूकदारांच्या ज्या कोट्यवधी रुपयांच्या फसवणूक झालेल्या आहेत की जे टोळी देतो या नावाखाली मुकदम लाखो रुपये उचली घेतात आणि श- ऊस वाहतूकदारांना टोळी देत नाहीत. त्यामुळे करमाळा तालुक्यातील अनेक ऊस उत्पादक शेतकरी कर्जबाजारी झाले आहेत. काहींनी आत्महत्या केल्या. हा आकडा जवळपास शंभर ते सव्वाशे कोटीचा झालेला आहे आणि जवळजवळ शंभर ते एकशे वीस लोकांवर हे अशा प्रकारची त्यांची फसवणूक झालेली आणि गुन्हे मात्र बोटावर मोजण्या इतके दाखल होत होते. या विषयावर आपण चार डिसेंबरला ज्यावेळेस मोठं घंटानाद आंदोलन केलं त्यावेळेस करमाळा तालुक्याचे पोलीस अधीक्षक उपाधीक्षक अजित पाटील साहेब आणि तत्कालीन पोलीस निरीक्षक गुंजवटे साहेब यांनी आंदोलकाबरोबर बैठक घेऊन जर करमाळा तालुक्यातील नोटरी असेल आणि करमाळा तालुक्यातील कारखाना असेल तर आम्ही गुन्हा दाखल करून घेऊ असं आश्वासन दिलं होतं. त्यांच्या आश्वासनाप्रमाणे चाळीस जणांवर आतापर्यंत गुन्हे दाखल झालेले आहेत. हे एक आंदोलनाचं यश होतं, परंतु फक्त गुन्हे दाखल होऊन त्याचा कुठला फायदा नव्हता, तर त्याचा सखोल तपास व्हावा आणि त्या फसवणूक झालेल्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा, त्या मुकदमांना या ठिकाणी आणून कोठडीत टाकावं अशी एक सगळ्या शेतकऱ्यांची भावना आहे, तर त्या शेतकऱ्याला न्याय मिळू शकतो. म्हणून आज आम्ही नवीन या ठिकाणी रुजू झालेले आदरणीय पोलीस निरीक्षक घुगे साहेब यांचा सर्व ऊस वाहतूकदारांच्या वतीनं, युवा सेनेच्या वतीनं आम्ही सत्कार देखील केला आणि त्यांना आज आम्ही निवेदन दिलं की ह्या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी विशेष पोलीस पथक तयार करावं आणि त्यांनी सुद्धा अतिशय सकारात्मक या ठिकाणी प्रतिसाद दिलाय की जी फसवणूक होती ही अत्यंत दुर्दैवी आहे असं त्यांनी सुद्धा म्हणलेलं आहे आणि आम्ही जिथं आम्हाला योग्य इन्फॉर्मेशन मिळेल त्या ठिकाणाहून त्या मुकादमांना उचलून आणून आत टाकू असं त्यांनी आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे आणि शक्य त्या ठिकाणी विशेष पोलीस पथक तयार करून ऊस वाहतूकदारांना न्याय देऊ असं सुद्धा त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे.
किती मुकदमा किती झाले?
दाखल झालेले आहेत त्या.
जवळपास माझ्या माहितीनुसार बेचाळीस गुन्हे दाखल झालेले आहेत आणि आंदोलनाच्या अगोदर चार ते पाच गुन्हे दाखल होते, पण आंदोलनानंतर बेचाळीस गुन्हे दाखल झाले आहेत.
अजून पाच सहा
अजून बरेच लोक राहिलेत की ज्यांचे गुन्हे दाखल करायचे.
आमच्या माहिती पाच सहा लोकांचे
आता इथंच एक विषय, शेतफळचे शेतकरी त्यांना चौदा कोयती देण्याचा करार होता, त्या बदल्यात त्यांनी त्याला साडे नऊ साडे नऊ लाख रुपये ऑनलाईन पद्धतीने सोडलेत आणि त्यांनी काय केले, फक्त बैल गाड्या ह्यांना दिलेत आणि माणसं दिली नाहीत. ती बैल सुद्धा ह्यांना सांभाळावं लागतात आणि तो मुकादम हिथंच आसपास फिरतोय तरी त्याला कुठली कारवाई होत नाही. म्हणजे अशा अनेक प्रकार आहेत की शेतकऱ्यांना बराच भुर्दंड सहन करावा लागतो. ती बैल बसून सांभाळायची, तिथं टोळी बंद, म्हणजे ही सगळा अन्याय आहे आणि ह्याच्यावर दखल होत नव्हती, म्हणून आम्ही थोडा आज आवाज उठवला.
आता तालुक्यामध्ये असे किती पीडित शेतकरी आहेत?
अजून साठ ते सत्तर लोक असू शकतात.
बरं.
हे आमच्या इथं दररोज दररोज संपर्क होतोय की आमचा गुन्हा दाखल करायचा, हे करायचा आणि पोलीस प्रशासन त्यांना सहकार्य करते, गुन्हा दाखल होतो, परंतु त्याचा योग्य तपास होऊन पुढचं कार्यवाही व्हावी अशी आमची अपेक्षा.
मध्यंतरी आपण जे आंदोलन केलं त्या आंदोलनाच्या वेळेस आपण गृहमंत्र्यांनी यावर एक नवीन शिष्टमंडळ तयार करावं आणि त्यावर सकारात्मक विचार करावा आणि थेट गुन्हे दाखल करावे असा अधिकार पोलीस प्रशासनाला द्यावा अशी एक मागणी केली होती. त्या संदर्भात काय पाठपुरावा?
शंभर टक्के त्याची दखल घेतली. तुम्ही जर आता नेटवर बघितलं असेल तर विधान परिषदेत अंबादास दानवे यांनी सुद्धा हा मुद्दा उपस्थित केला होता आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांची सुद्धा त्या ठिकाणी एक क्लिप आहे की या शेतकऱ्यांना न्याय दिला जाईल, त्यांची योग्य गुन्हे दाखल केले जाईल. आणि वरून ज्यावेळेस हे आदेश झालेले आहेत की आंदोलनाची दखल विधान परिषद सुद्धा घेतली गेलेली आहे आणि त्याच्यामुळे हे गुन्हे दाखल झालेत. फक्त ह्याचा तपास चांगल्या पद्धतीने व्हावा एवढीच या ठिकाणी आम्ही अपेक्षा करतो.
डी वाय एस पी साहेबांनी ते मान्य केलं होतं की बुवा एक पथक आपण त्यासाठी स्वतंत्र पथक नेमतोय आणि त्या पद्धतीचं पथक अ, आता नवीन साहेब आल्यामुळे त्यांना आपण सूचना केली की असं असं ठरलं होतं, त्या पद्धतीने त्यांनी आता मान्य केलं की एक आपण अ, स्वतंत्र पथक नेमू आणि जी वास्तवता जी दिसल त्या त्या ठिकाणी जाऊन ती कारवाई शंभर टक्के करायला आम्ही तयार आहोत, असं त्यांनी त्यांनी सांगितलं.